चाकू म्हणजे असा पाहिजे, याच्याकडे आहे ना तसा पाहिजे.
तेजसकडे असेल चाकू, तेजस आहे ना.
पण त्याची मम्मी असेल ना.
हां.
फ्लॅश वरून व्हिडिओ काढ ना.
नाही, इथे बरोबर दिसतंय.
ही काटू दे, काटू दे.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी ना आम्ही मस्त की कौल फ्राय करतोय आणि मी तर पहिल्यांदाच बघतोय हे. बघतोय म्हणजे याआधी बघितलंय, पण प्रॅक्टिकल हे पहिल्यांदा करतोय.
कौल फ्राय, कौल फ्राय.
कौल फ्राय ना,
मीठ मसाला घे.
मजा येणार आहे.
हे थांब, कमी पडते रे यार.
हम्म.
थांब लागे, थांब थांब लागे, थांब लागे,
फाटी देऊ नका खाली.
हम्म.
थांब लागे, नको टाकू, टाकू नको.
काय टाकताव काय तुम्ही पण?
ना होऊन झालं याच्यात.
कौल फ्राय.
तेल
हे तो मीठ मसालाच कुठं
थांब, टाकू, थांब 2 मिनिटं, थांब 2 मिनिटं थांब, एका साईडून परतून होते.
काय माझ्याकडं?
चिपकला.
काय?
दीपक हलवू नका वरती फाटी, त्या
थांब थांब दीपक,
ते नको,
कौला लावू नको, कौला नको लावू.
दीपक थांब.
कौल सगळं उलटी होईल.
सब कौल पलटी करशील.
हा मसाला
हे मीठ टाकलाच ना रे?
सर्व टाकलाय.
मीठ जास्त नाही ना टाकलं सर?
चवीनुसार, चवीनुसार टाकला.
चवीनुसार मीठ.
लेट येतील तरी भांडे जास्त. फोटो काढ ना.
तर मित्रांनो, आता फायनली ना झालेत मस्त की फ्राय झालेत, म्हणजे बऱ्यापैकी शिजलेत आता. तर आता आपण काढूया आणि जरा टेस्टिंग करून बघूया. मी तर पहिल्यांदाच खाणार आहे, म्हणजे कौल फ्राय असतं ते.
थांब, <laughs> आज वाचतोय.
मला तर वाटतंय खूप भारी असेल आणि अशाच एक कातलावरती बनवून खाणं ना खूप मजा येते.
दे इकडे दे, काय दे.
पावसाळ्यात करायची इच्छा असते, मात्र ना सर्वीकडे कसं ओलं असतं ना, तर त्याच्यामुळे हा प्लान फसतो.
ये दिनू, ये टी शर्ट आण जा.
पण यावेळेस एकदम फायनली डन झाला आहे.
काय परवा खाली घातला दिला तो.
हाय तिथे.
आण जा.
ये इकडे.
झाला
झाला.
नाही मला तू काला आहेस ना, दिसत नाही मलास.
उभं जरा एक कलेज घेणे.
हा, नंतर घेऊन जा तिकडे.
अरे काला दिसत नाही मला, पावडर लावून ये तू
तिकडे घेऊन जा नंतर. कोल फ्राय.
तो सगळ्यांना यायला पाहिजे, सगळ्यांना मीच वाटतो सर्वांना.
जरा. तर मित्रांनो, फायनली माझ्या हातामध्ये ना कालीज आहे आणि जे आता आपण कौल फ्राय केलं होतं ना ते आहे. आता बघूया खाऊन कसं लागतंय, भारी लागणार आहे. एक नंबर झालंय. आता असं वाटतंय की अजून अर्धा एक किलो तरी आणला पाहिजे होतं, म्हणजे अजून मजा आली असती. चिकनपेक्षा 1 किलो जर ते आणलंस ना तर भारी, म्हणजे जर प्यायला जर लोक जर बसतील ना तर त्यांच्यासाठी भारी आहे. होय ना बरे? पिताना मस्त लागेल ना?
पियाला तरी द्या,
काय बोलता?
पियाला तर द्या.
प्यायला म्हणजे मगाशी काय प्यायला
कुठं काय पियालो?
इकडे दाखवणार नाही
नाही प्यायला, पण आता तुम्ही
कुठं पियालो? अरे गांजे भाजून खाल्लं, तुम्हीच खाल्लं ना, आम्हाला दिलं.
पण आता वाटतंय की तुम्ही चढले, तुम्हाला पिऊन चढले अशी.
हो चढले, आणून दिले ना तुम्ही वाडीत.
हां,
आता टाक, आता टाक, आता टाक.
सूरज, मीठ टाक मीठ.
मांडवकरांनी सदरा बिद्रा घालते, यायला आता बोल पॅन्ट घालतो.
मीठ आहे ना?
काय धुवायचे हे आंघोळ का लागल?
होय, मीठ टाकायला लागत थोडासा रे.
सर्व टाकू ना.
मग मला अंघोळ सर्व झाल्यावर जाऊया आपण.
हा जाऊ का घरी, जाऊ घरी जाऊ का जरा?
हा हा जावा तुम्ही, तुम्ही सर्वांनी तसं करा, जावा जावा. त्याच्यात बनवून घेऊ सर
काय?
पब्लिक भरपूर आहे.
चिकन. हा मसाला टाकायला ये तू.
हे बटर मागाई सांगितलं तेवढा भिजला काय? पाय तसा भिजला काय तांदूळ? हा
टेप आहे, टेप टेप आहे का जरा?
चालू केलंय.
हे बा टाक तेल टाक, मी टाक.
तर मित्रांनो आता ना आपण चिकन बनवणार आहोत आणि त्याच्यानंतर मग राईस वगैरे बनवतील.
अक्का मसाला टाकलास की अक्का मसाला कुठे आहे तुझा?
तेल टाकू दे. सोड बिंदास, धरून ठेवायचं 5 मिनिटं थांब. अरे काय नाही होय.
हे घाबरतोय मला रे.
ए राजाला फोन केलास काय? राजाला
अरे ढोर खाशील तू.
टाक. तू हा हा काढ तिथे इकडे दे. ए बाबा हे दे रे जिनू. नाही नाही, अद्रक लसूणची पेस्ट दे खाली.
टाकून असे कापू गई.
कशाला झाकणी खोल खाली बस झाला.
व्हिडिओ मला पाहिजे
हा
सगळं देतो तुला.
ते बोललेलं मी एडिट करेन
ठीक आहे,
हो चला हे घे.
नाही नंतर पण करू शकशील.
नाही मी दाखवणार
तू हा पण मसाला तिकडनं मिक्स करून आण ना पण तू.
हं?
त्यांच्याकडे
आता आग पेटू दे सुरत चांगला आणि अगदी बराबर शिजू सुरत. काय गडबड करू नको, उतावळ काय करू नकोस त्याला.
हे उतावळ करू नको.
बॅटरी पेटव ना, बॅटरी पेटव.
काय उजडी आहे आता.
आता बघूया एक्झॅक्ट काय झालं आतमध्ये.
वरनं तेल टाका चालतं ना.
अरे तो आता फ्राय होणार ना त्याच्यामध्ये.
ला चल.
कडक रे एकदम.
हा मीठ तुझ्या हिशोबाने टाक.
ए ह्याला सांग उतावली म्हणा करू नको.
हे उतावलीपणा करू नका. हे खूप.
खाली लागेल.
ए बटरा हे दोन गेला ना.
कशाला पाणी करतो बाबा? टोपात टाक टोपात.
उतावले पण करू नको.
ए हा हांडा हांडा घे बस.
हे आहे इथं काम बोलणार मी किती
मग याच्यात टाकायचं टाक. तुला पाहिजे एवढा घे. हे घे.
मला ना मला
ए बटरा बटराला सांग.
हा टाक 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 तू टाक एक तांब्या टाक आणि धू आधी तू पूर्ण.
बरोबर टाका, चवीनुसार मीठ टाक, नाही तर वाट लावशील.
चांगला हात आहे ना तुझा? हा इकडे वरती लागलाय.
नाही खाली लागेल.
फार व्हायला पाहिजे ना.
मोबाईल लागतील.
हा नको रे बाबा.
फार होईल तेव्हा तर राईसला लागेल.
काय अरे तू एवढा नको राहू. ते बघू बनवलं तर नंतर टाकायचं रे.
नंतर कमी पडला तरी चालेल.
आधीच फार करू नको.
हा टाक.
बापरे, आदू आदू जमतोय काय?
आधी मसाला कुठे तू आणि साफ शिजू दे त्याला अगदी कम्प्लीट शिजू दे.
हे मिरची मिरची कटिंग बिटिंग.
हा हा ती आणा
हा आता आला शूटिंग मला.
मिरची आणता तिकडून.
सर्व
ते रायता बनवणार हो ना?
मी आलो थोड्याच घेऊन.
अरे पण याला राहायचं
नाही.
आता मिरची टाकले,
याला असा ते भाऊ दोन हात मसाला पडला ना नाही.
हिरवी मिरची मस्त की बारीक कापली होती.
आणि मसाला करेल.
हा लसूण आणलीस ना, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक लसूण, टाक लसूण नक्की.
गोट्या मसाला घेऊन तयार आहे.
हे हा मसाला आहे ना, हा कलर
कधी टाकणार आहे ते? हा गोट्या कधी टाकणार आहेस?
हा काय नाही, टाक त्याच्यात सर्वकडे पसराव,
हा इथं दाखव.
आता काय टाकतो?
दिसत नाही.
काय लसूण आहे ते.
हे काय आहे रे? अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट.
नाही नाही, ओरिजिनल गार्लिक.
हे गावठी लसूण आहे.
मोबाईल चार्जिंग लावलाय माझा. आता तिकडे काय घेऊन आला तू? हे काय
सांगतो ते तुझं.
हम्म.
काय आहे ते?
खोबऱ्याचं नाही ना, ह्याचं आहे ना.
वाटण आहे वाटतं,
ए सुवा, ए सुवा,
शेंगदाणा
वाटण आहे.
मी काय म्हणतो, दुसरी चूल पेटवून भात ठेवून देस ना पण.
पहिला तर भात ठेवायला पाहिजे होता.
दुसरी चूल पेटव इथं.
शेंगदाण्याचं वाटण आहे.
लाईट बीट लावून एकदम मस्त
तिथं जवळ, तिथं जवळ करूया.
कुठं? हा मग तिथं करा, तिथं तिथं चूल पेटव जा.
तयारी झाली सर्व. कशाला आता आता कसं इथं लाट आहे ना, घ्या इथं आता.
हा घ्या.
हा इथं घे भावा, पेटव दुसरी चूल पेटव पटापट. चल पाणी पाणी ठेवा, म्हणजे काही टाइम नाही लागणार रे.
आता मस्त कड यायला सुरुवात झाली आणि थोडा सुगंध पण येतोय आता.
काय मीठ हवं इथं
थांब तू आधी जरा थोडं थांब, आधी शिजू दे, थांब.
अजून चिकन टाकायचं बाकीच आहे. फक्त जी पेस्टीज बनवली होती ना तर पेस्टीज टाकले.
काय नको, आधी काय टाकू नको
मिरची अगोदर टाकायला पाहिजे.
काय नाही ते शिजणार रे, शिजणार तुला थांब ना तू.
कांदा टमाटरची पेस्टी आहे.
सर्व तेल तर सुटू दे.
आपलं काय टाकतोस?
अरे टाक,
बापरे.
पाणी आण, पाणी दे, पाणी दे, पाणी दे,
मग वडापाव टाकतोस का त्याच्यातून?
आणि कडे
पाणी आण.
चिकन तो कुठं आहे ते बॉईल
अरे हो वा, तर सर्व होईल.
चिकन कुठं आहे? काय नाही, काय नाही म्हणजे
ले काय आणि चिकन येईल ती आधी ही शिजू दे त्याला खरा आधी.
चिकन तो तवावाला होता तिकडं.
तवावाला कुठे बनव
गरीब आहे ना.
तर मित्रांनो गुहागर तालुक्यामधील प्रसिद्ध मसाला आहे, तिकडे खातू
त्याच्यावर भांडे होतील मग.
टाक, सर्व टाक.
मसाला आहे. बटर टाकतोय बघा आपला.
हा कुठला मसाला? त्याचा बघ तुला.
हा कुठला मसाला?
हा कस्तुरी मेथी आहे.
हा तो तिखट मसाला.
बापरे, धूर पडला माझा इकडं.
150 ग्राम दिला ना.
हा कमी लागला रे
नरम आहे.
चूल पेटलाय पण मस्त एकदम.
वा, तिखट झाला लय भारी पडला मी तुला सांगतोय.
बटर मेथीवरून आलाय बटर. तेल पाहिजे ना.
तर मित्रांनो फायनली ना जे आपण फोडणी दिले ना तर ते आता बऱ्यापैकी शिजलं आहे
जास्त फोडायची.
तिकडनं साईडला आधी तेल आधी जाऊन
आणि टेस्ट पण छान लागते. तर आता आपण ना चिकन टाकून घेणार आहोत.
व्हिडिओ
सुवार टाका
नाही, थांब आधी
तुला व्हिडिओ कर,
काय जाऊ दे, जाऊ दे, जाऊ
तेल
गोप्रो कुठं आहे?
दे, टाक हलवून
हो ना.
ये लवकर, शिव्या खाली तुला
टाका.
चिकन मसाला हे नाही काय, बिर्याणी मसाला नाही तर
गेलाय तो.
काय टाकलेला आहे.
वास नाही काय.
फोन करतो लागत नाही.
आता हॅलो बरोबर कम्प्लीट.
अरे नेटवर्क नाही. अरे आहे का एवढाच आहे.
सुवा आला पाणी त्याच्या हिशोबाने टाक तुला सांगतोय.
असेल ना?
कुठं
संपला. आता ते भांडी धुवून घ्या.
मस्त आता ग्रेव्ही बनलाय. आता बिर्याणीची जी खालचा बेज असतो ना तर तो आता रेडी झाला.
हा
पिक्चर मध्ये.
आता अर्धा तासामध्ये ना मस्तपैकी चिकन पण शिजून जाणार आहे.
चला आता तेल गेलं.
आता तेल ना सुवा
चिकन बॉईल नव्हतं केलं, डायरेक्ट असंच कापून
हॅलो
हे असं तेल ठेव का राईस मध्ये टाकायचं पाण्यात
टाकलं.
हॅलो
टाका.
टाकला.
काय फ्रीज मध्ये
दयान दयान आणा ना दयान.
आणि फ्रीज मध्ये आहे, फ्रीज मध्ये.
आला ना पूर्ण तेल टाक.
वाव, कलर पण एकदम छान आला बघा.
आता टाकायचं आहे.
तर आता राईस आणलाय आणि आता राईस आपण मस्त की या टोपात टाकायचा आहे.
अरे प्रियंकाला हे रुपया तुमच्या प्रियंकाच्या कॅन्सल
धुतलाय स्वच्छ एकदम. आता या टोपात ना पाणी टाकलंय, अर्धा टोप पाणी आहे आणि त्याच्यामध्ये ना अर्धी पिशवी ना तेल पण टाकलंय.
मोठे आण त्या.
मग तू येणारच नाही काय? कधी येणार तू?
हे बघा मस्त.
काय आता होईल तो सुकल्यावर होईल तो.
तर आता ना राईस पण मस्त की शिजलाय आणि आपला बटर ना काढतोय बघा.
तुला आता इजवायचीच आहे.
तुम्ही काय घाबरू नका.
इकडे घे ना एका साईडला. काय चूल इजवायची आहे.
इकडं ए थांब, चूल विजयाची आहे रे.
जवळच पाहिजे रे.
मसाला कमी वाटतंय. हे हात पाय समजत
आता कपडा पकडा, हात बसतो.
चालेल,
तर आता फायनल मित्रांनो सर्व काय झालंय आणि आता फक्त लेअर लावून आता सजवायची कामं चालू आहेत.
ये दिनो ती कोथिंबीर घेऊन ये.
चालू आहेत मंडळी, आपण बघू शकता.
सुवा राईस घे रे.
हे राईस राईस तिकडे जा.
तर राईसचा थेर लावलाय पूर्ण, जेवढा पण राईस घेतला होता ना.
नो
आणि ह्या साईडने हा बस सोयाबीनची फोड आहे.
अरे नाही घे रे.
सोयाबीन नाही परशा काय पण बोलतोय.
बस जास्त नको. हा बस,
गरम काय मी असं नुसतं.
थांब थांब थांब.
मस्त एकदम कलर बघायला.
काढायला सुवाला ठेवा भावनो.
हा ह्याच्यात टाक.
हा टाक टाक अजून टाक अजून टाक तू. हा येऊन दे अजून राईस भरपूर आहे.
ए मीठ कोणला? मीठ घ्या रे.
हा ठेव ठेव, नको नको, नंतर लागायला किंवा काय.
ए धने आणला ते कुठे गेली ती नो?
धनिया ठेव नंतर, पहिले तू राईस टाक.
राईट
नाही त्याला त्याला द्यासा तो सुवासा नको टाकूस, पूर्ण तपेला नको टाकू रे.
थांब थांब, बराबर डालजे, बराबर डालजे.
थोडं थोडं टाका.
हा सुरुवात करून
पांड्या त्याच्यात पडेल, पांड्या त्याच्यात पडेल, त्यात पडेल.
मला तर हाताने मिळेल.
तुम्ही टाकून दे.
राईस बीस मिक्स केला त्या.
नाही मला होती कुठली काय दिला
पण आणि फाटी विसरली बाबा, ती फाटी तरी इकडे घे साईडला, इकडे वरती घे वरती.
होती तेवढीच होती.
अरे दिनू किती लेट करतोय रे, झाला इकडे जा, तिकडे जा.
त्यात कांदा पण टाक.
वरती काय काय तयारी करायची, सगळं आवरायचं तिकडचं.
कांदा नाही ना आता. हा म्हणजे काय तुम्ही त्यांना ते चटे बिटे काढून घ्या आणि हे करायला घ्या, ती वायर बाजूला कर.
चला रे, ए संकेत चला वरती
हे बसा जावा, बसा बसा.
ए प्लेट आणला काही?
परसे ये.
राईस किती आहे अजून?
मारतो ना. तर मित्रांनो फायनली आता ना सर्व काय बनवून झालंय आणि आता जेवायला सर्वच बसले. हे सर्व वाडीतली पोरं आहेत. मी याला काला दिसत पावडर लावून, लाईट नाही लावलं ना इकडे, तर पूर्ण काळे दिसत आहेत. काय शुभम बरोबर आहे ना? का रे तुला वाढली नाही का अजून? का पावर आहे की तुझ्याकडं? बाय फ्लॅश मारला ना जो. नाही ये मला पूर्ण काला वाटतंय.
हे पूर्ण अंगणात आहे आणि समोर मस्त की कातळ आहे बघा. याला देस पटापट. दिनू बसला का? ये वासाड्या ये.
काय काय?
याला हा आधी बसला बघ. उम्या जमतंय ना? पाय तेवढी तुडव.
तू आहेस ना
नाही मेला रुपयाचा आवाज बसला तिथं.
आतमध्ये.
हे काय कमी जास्त आहे काय? मीठ बीट बरोबर आहे काय?
पाण्याचे ग्लास.
भेटले ते.